नमस्कार, माझे नाव वाकळे अब्दुल सुरेश.
नमस्कार, माझे नाव जगताप सुरेश मारुती. आज आज आम्ही शाश्वत नैसर्गिक शेती हा प्रयोग केला आहे. हा प्रयोग आहे की आपण जे रासायनिक फवारण्या व खते घालतो, यामुळे आपल्या यामुळे आपल्या जमिनीमध्ये त्याचं विष जातं आणि आपल्या जमिनीमधील जे काही सजीव असतात ते मरतात आणि त्या त्याचं विष जे असतं ते आपल्या पिकांवर जातं आणि तेच आपण अन्न म्हणून खातो. यामुळे आपल्याला रोग होतात, जसं की
कॅन्सर होतात.
आपण यामुळे वाचण्यासाठी हा प्रयोग आहे. आपण रासायनिक खते व रासायनिक औषधे औषधांचा वापर टाळावा आणि नैसर्गिक शेती करावी. नैसर्गिक शेती कशी करायची? तर या ठिकाणी आधी आपण या ठिकाणी आपल्या जमिनीचा पी एच सहा ते आठ या दरम्यान असला पाहिजे. जर आपल्या जमिनीचा जर पी एच सात जर दाखवत असेल तर ते खूपच चांगलं आहे आणि जर आपली जमीन जर ॲसिडिक दाखवत असेल तर त्या त्यामध्ये काही अल्कलाईन पदार्थ मिसळून आपण त्याला सहा ते आठ या दरम्यान नेऊ शकतो. जर आपली जमीन अल्कलाईन दाखवत असेल तर त्यामध्ये ॲसिडिक पदार्थ मिसळून आपण सहा ते आठ असं करू शकतो आणि यामुळे आपली जमीन चांगली होईल आणि मानव रोगांपासून मुक्त हो होईल आणि आपलं पीक ही दुपटीने होईल. तर आता आम्ही तुम्हाला अल्कला ॲसिडिक म्हणजे लिंबू आणि अल्कलाईन म्हणजे धुण्याचा सोडा ह्याला मिक्स करून दाखवणार.
तर या जागी लिंबाचा पी एच एक दाखवत आहे.
दुसरी दुसरी जी.
तर या जागी धुण्याच्या सोड्याचा पी एच तेरा दाखवत आहे.
तर तेरा दाखवत आहे. या या पद्धतीने आपण आता लिंबूचा पी एच एक एक आहे, या मग लिंबू ॲसिडिक झाला आणि धुण्याचा सोडा अल्कलाईन झाला. पण आपल्याला त्यामधला त्याचा आपल्या जमिनीचा सामू सहा ते आठ करायचा आहे. या म्हणून आपण लिंबू आणि धुण्याचा सोडा मिक्स करून त्याचा पी एच पाहणार आहोत.
तर या जागेत या दोन्हीचा मिक्स केलेला तर हे पी एच सहा ते आठ या दाखवत आहे.
सहा ते आठ दरम्यान दाखवत आहे. अशा प्रकारे आपण नैसर्गिक शेती करायची. प्रधानमंत्री हे सांगत आहेत की जास्त रासायनिक खतांचा वापर टाळा आणि नैसर्गिक शेती करा. हा प्रयोग गावात जाऊन सर्व शेतक शेतकऱ्यांना याची माहिती देऊ.